नमस्कार मित्रांनो, KADAM AGRO फार्म्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणंद आठवडा बाजारामध्ये. तर हा बाजार दर गुरुवारी लोणंद येथे भरतो, खूप मोठा बाजार असतो. तर मित्रांनो, तुम्हाला आता आपण काटेवाडी जातीच्या शेळीची माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काटेवाडी शेळी खानदेशामध्ये मोठ्या प्रमाणात आढळते. गुजरात आणि मध्य प्रदेशचा जो बॉर्डरचा भाग आहे, सातपुडा पर्वतरांगेमध्ये आढळणारी जात आहे. अतिशय काटक, उंच आणि दुधाला चांगली असणारी ही जात आहे. तर मित्रांनो, अशा काटेवाडी शेळ्या या लोणंदच्या बाजारामध्ये सुद्धा तुम्हाला दर गुरुवारी भेटतात.
हा,
बोला.
तर मित्रांनो, हे मामा इथं आहेत या काटेवाडी शेळ्यांचे मालक. नमस्कार मामा, आपलं नाव काय
नमस्कार नमस्कार. आपलं नाव कांताराम नायकुडे.
आणि मोबाईल नंबर?
नव्वद अकरा एकोणसत्तर चौतीस सत्तर.
नव्वद अकरा. तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ह्या काटेवाडी शेळीची साधारण एका गाभण शेळीची पट्टीच्या हिशोबाने काय किंमत होते?
पंधरा हजार, सोळा हजार, अठरा हजार.
पंधरा ते अठरा हजारापर्यंत तुम्हाला या ठिकाणी काटेवाडी शेळी मिळू शकते.
हां,
हातात पकडली हिची काय होईल?
हिची बावीस हजार रुपये,
हो, बरं बरं ठीक आहे. आणि पिल्लासोबत असेल तर
पिलासोबत बावीस हजार रुपये.
तर मित्रांनो, कोणाला जर काटेवाडी शेळी पाहिजे असेल तर तुम्ही या मामाशी कॉन्टॅक्ट करू शकता.
पिल्लासोबत आणि खाली
हे दर गुरुवारी लोणंद बाजारामध्ये पण असतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठेही अवेलेबल करून देऊ शकतात.
हां हां.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. नमस्कार, या ठिकाणी एक शेतकरी ग्राहक आहेत ज्यांनी लोणंदच्या बाजारातून गाभण शेळी घेतलेली आहे. तर त्यांच्याकडूनच आपण माहिती जाणून घेऊया. नमस्कार मामा, आपलं नाव काय
दत्तात्रय मोहनदास यादव, फलटणवरून.
आणि कुठून आलाय तुम्ही? किती हजारला शेळी घेतली लोणंदच्या बाजारामध्ये?
ही पंधरा हजार रुपयाला घेतली आम्ही.
तर मित्रांनो, खूप छान अशी लांब सडक शेळी यांना पंधरा हजारामध्ये भेटलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा अशा शेळ्या घ्यायच्या असेल तर तुम्ही लोणंद बाजारामध्ये गुरुवारी येऊ शकता. तर मित्रांनो, या लोणंदच्या बाजारामध्ये कर्जाखाली हे व्यापारी दर गुरुवारी असतात. शेळ्याचे प्रसिद्ध व्यापारी आहेत. दादा, तुम्ही कुठून येता?
तळेगाव दाभाडे,
तळेगाव दाभाडेवरून येतात. तुमचं नाव काय आणि तुमच्याकडे कुठल्या कुठल्या जातीच्या शेळ्या असतात?
सौरभ नाईक, उस्मानाबादी, सोजत.
उस्मानाबादी, सोजत, बिट्टल, त्याच्यानंतर काटेवाडी जातीच्या शेळ्या भेटतात. जर ह्या अशा शेळ्या जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला यांचा मी नंबर देतो.
काटेवाडी भेटते त्या.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव साठ सहाशे तीनशे पंधरा.
हां हां अठ्ठ्याण्णव साठ सहाशे तीनशे पंधरा हा यांचा मोबाईल नंबर आहे. तर हे तुम्हाला लोणंदच्या बाजारात व संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही शेळ्या उपलब्ध करून देऊ शकतात. शेळ्याचे प्रसिद्ध व्यापारी आहेत.
सरासरी किंमत सांगते.
किती?
या शेळीची किंमत काय होईल?
सतरा हजार. सतरा
सतरा हजार
इकडं बघून सांग,
हजार.
रुपये दिली.
इकडं बघून सांग.
गाभण आहे का?
हा, गाभण आता लागलेली,
तर मित्रांनो, सतरा हजार रुपये किंमत सांगतायत. कुणाला जर घ्यायचं असेल तर बाजार आहे, कमी जास्त इकडे तिकडे होऊ शकतं.
कमी जास्त होणार. हा,
अजून प्राणी कुठले किमती सांगणार आहे? जवळ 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 मार्ग.
बघा इकडं आहेत वरती. बघा, ही वीस हजार रुपयाला दिली एक शिळी.
हा सांगा.
ही वीस हजार रुपयाला शिळी दिली बघा.
तर मित्रांनो तर मित्रांनो काटेवाड्याची दणदणत आणि सणसणीत लांब सडक शेळी आहे. ती वीस हजार रुपये दिले. तर मामा, ही किती वेळ त्याला शेळी
अशी वडा जरा
ही तिसऱ्या येताला आहे, तिसऱ्या येताला
जनलेली आहे? या शेळीचं दूध देण्याचं प्रमाण कसं आहे? म्हणजे एका दिवसात किती लिटर दूध देते?
एक लिटर दूध देते एक.
एका वेळेला एक लिटर दूध देते.
हा, एक
आणि दोन वेतामध्ये अंतर किती असतं ह्याच्या?
सहा महिन्याला येते शिळी.
सहा महिन्याला शेळी येते, चौदा महिन्यात दोन वेत होतात.
पिलासोबत आहे. दोन पिल्ल.
म्हणजे दोन पिल्लं खात्रीशीर ही देते.
काय खाली दाखवा.
तर एक पिल्लू विकल्यानंतर साधारण चार महिन्याचं एक पिल्लू विकलं तर एका पिल्लू म्हणजे एका वेताला एका शेळीपासून किती हजाराचं उत्पन्न होऊ शकतं?
आता जर स- ए- एक सहा महिन्याला शेळीचे पे- उत्पन्न केलं तर एक दहा बारा हजार रुपयाला पिल्ले एक दोन चांगली सांभाळ.
तर मित्रांनो, शेतीला जोडधंदा म्हणून करण्यासारखा व्यवसाय शेळीपालन आहे. तुम्ही नक्कीच याकडे वळू शकता. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. मित्रांनो, या झाडाखाली आपल्याला एक शेळीचे व्यापारी भेटलेले आहेत, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. दादा, तुम्ही कुठून आलाय?
काष्टी
काष्टीवरून आलेले आहेत. आणि ह्या शेळ्या गाभण आहेत का खाली आहेत?
गेलेली तीन पिल्ले,
येलेले आहेत. तिच्या मागं तीन पिल्लं, दोन पिल्लं असे आहेत. तर या शेळीची काय किंमत होते?
एकवीस हजार.
एकवीस हजार. आणि किती पिल्लं पाठीमागे आहे तिच्या?
तीन पिल्ले, तिचे दोन आहेत,
तीन पिल्लं आहेत. आणि तिच्या ही दोन पिल्लं देणार शेळ्या, हिची काय किंमत होते?
तिची अठरा हजार.
अठरा हजार. तर आमच्या बघणाऱ्यासाठी तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास चौऱ्याहत्तर बावीस चौऱ्याण्णव.
हा, नव्वद एकोणपन्नास चौऱ्याहत्तर बावीस चौऱ्याण्णव हा यांचा मोबाईल नंबर आहे. तुम्ही याला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून सुद्धा शेळ्या उपलब्ध करू शकता. आणि तुम्ही कोणत्या कोणत्या बाजारात असताय?
सगळ्या बाजार
सगळ्या बाजारात असतात. महाराष्ट्रातले जे मोठमोठे बाजार आहेत, सांगोला, आटपाडी, त्याच्यानंतर लोणंद, अकलूज अशा बाजारामध्ये हे असतात, किंवा तुम्ही यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट पण करू शकता. तर मित्रांनो, हे शेळ्याचे प्रसिद्ध व्यापारी आहेत काष्टीचे. मामा, आपलं नाव काय?
नवनाथ दगडू
नवनाथ मामा आहेत. तर आम्ही यांना दर बाजारी वेगवेगळ्या बाजारात पाहत असतो. तर मामा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास चौऱ्याहत्तर बावीस चौऱ्याण्णव.
हा, नव्वद एकोणपन्नास चौऱ्याहत्तर बावीस चौऱ्याण्णव हा मामांचा नंबर आहे. आणि आता ही जी तुमच्या हातात शेळी पकडली आहे कुठल्या जातीची आहे?
गावरान
गावरान जातीची शेळी आहे. गाभण आहे का येलेली आहे?
गाभण आहे.
गाभण आहे. तर याची काय किंमत होते आजच्या बाजारभावाप्रमाणे?
ते चौदा हजार सांगितले त्याचे.
चौदा हजार रुपये त्यांनी सांगितले. ज्यांना घ्यायचं असेल व्यवहाराला बसल्यानंतर थोडंफार कमी होतंय. अत्यंत खात्रीशीर आणि दर बाजारी शेळ्या देणारे हे मामा आहेत. नमस्कार मित्रांनो, दुसरे एक शेळीचे व्यापारी या ठिकाणी आहेत. मामा, आपलं नाव काय? नाना नायकुडे म्हणून शेळीचे व्यापारी या ठिकाणी आहेत. तर यांच्याकडून आपण जाणून घेऊया उस्मानाबादी जातीच्या दणदणीत आणि खणखणीत मोठ्या फुल साईज शेळ्या आहेत. तर ह्या गाभण शेळ्यांची काय किंमत होते मामा? बारा तेरा. तर ही शेळी किती हजारला भेटेल? तर मित्रांनो, अकरा बारा तेरा पंधरा हजारापर्यंत त्यांच्याकडे शेळ्या आहेत. तर ह्या मामांचं नाव आहे नाना नायकुडे. तर यांचा मी तुम्हाला मोबाईल नंबर सांगतो. यांचा मोबाईल नंबर आहे शहाण्णव अठ्ठ्याण्णव चोपन्न झिरो दोनशे एकवीस. जर कुणाला शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
करा कमी.
हा काय बर.
हिचं साडेनऊ हजार किंमत आहे. ही आमची इकरा दहाच आहे.
आणि हिची
हिची साडेसहा.
आणि तुमचं नाव काय?
बापूराव किसन गावडे, राहणार काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव साठ सतरा अडुसष्ट झिरो पाच.
ओके, धन्यवाद. काय किंमत सांगताय दादा शेळ्यांची?
त्या शेळी सांगतो अठरा हजार.
तिची अठरा हजार. गाभ आहे का?
गाभ आहे, वेला झाली आणि ही जात काटेवाडी.
काटेवाडी जातीची आहे.
काटेवाडी जात.
दाताला कसे आहे बघूया आपण जरा.
दाताला नवाटच आहे, आता जुळलेले आहे.
हा, जुळलेली आहे नावाच्या सध्या. आणि किती पिल्ला देते ही शेळी?
हे पिल्ल दोन तीन पिल्ल देते.
दूध देण्याचं प्रमाण कसं आहे?
दोन दोन लिटरच्या आसपास किलो इंच्या आसपास निघते.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव किरण ठोंबरे, गाव खेड.
हां, बर, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर नव्वद पंच्याहत्तर त्रेचाळीस बहात्तर बहात्तर.
हां, नव्वद पंच्याहत्तर त्रेचाळीस बहात्तर बहात्तर हा सरांचा नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता कधी पण. नमस्कार मामा, कुठून आलाय तुम्ही?
तुम्ही शेरवण
सोमेश्वर वरून आलेले आहेत. आणि कुठल्या जातीची शेळी आहे?
काठेवाडी.
काठेवाडी जातीची दणदणीत आणि सणसणीत शेळी आहे. किती वेळ येताला गाभण आहे ताई?
ही दुसरी यात्रा का बने.
आणि याची काय किंमत होती आजच्या बाजारभावाप्रमाणे?
आजच्या बाजार भावा वीस हजार रुपये.
वीस हजार आणि निगोशिएबल आहे, म्हणजे तुम्ही जर व्यवहाराला बसला तर थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं. आणि मामा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याण्णव पंचवीस एकावन्न सत्तर अकरा.
हां, त्र्याण्णव पंचवीस एकावन्न सत्तर अकरा हा त्यांचा नंबर आहे. अशा अजून शेळ्या भरपूर आहेत त्यांच्याकडे, कुणाला पाहिजे असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. करेक्ट. मामा, या उस्मानाबादी शेळीची किंमत काय सांगताय? बारा हजार. गाभण आहे का? आणि तिची तिची पण बारा हजार सांगतायत, थोडंफार इकडे तिकडे होईल. कुठून आला मित्र तुम्ही? बोरगाववरून आलेत. आणि ह्या कोटा जातीचा बोकड आहे, याची काय किंमत होते?
पंधरा.
पंधरा हजार रुपये. दाताला कसं आहे आपण चेक करूया. तर मित्रांनो, हा फक्त दुसरा बोकड आहे, अंदाजे पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस किलो पर्यंत वजन आहे. याची काय किंमत होईल?
तिची किंमत पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये सांगायला आहे, थोडीफार इकडे तिकडे कमी होईल. आणि ह्या खाली शेळ्या आहेत का गाभण आहेत?
खाली
खाली शेळ्या आहेत. या शेळीची काय किंमत होईल उस्मानाबादीची?
पाच पाच हजार.
हिची?
हे पाच हजार.
आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट एकोणसाठ अठ्ठावन्न ब्याण्णव. सत्त्याण्णव पासष्ट एकोणसाठ अठ्ठावन्न ब्याण्णव.
ओके. कुठून आलाय मामा तुम्ही? मोरगाववरून आलेत. आणि काय किंमत सांगताय पिल्लांची? आणि किती दिवसाची आहे ते? तर मित्रांनो, ही आठ ते दहा दिवसाची पाचनी पिल्लं आहेत. तर ह्या जोडीचं पाच हजार रुपये सांगतायत. तर निगोशिएबल आहे, म्हणजे तुम्ही घेणार असाल तर थोडंफार इकडे तिकडे कमी जास्त पण होतंय. थांबा थांबा, विचारू दे, चालू. नमस्कार दादा, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही रावडी खुर्दमधून आलोय.
आणि आपल्याकडे किती शेळ्या आहेत?
आमच्याकडे दहा शेळ्या आहेत एकूण.
बरं, आणि ह्या पाचनी पिल्लांची काय किंमत सांगताय तुम्ही?
या पाच नाही पिल्लांची साधारण दोन दोन हजार किंमत आम्ही लावली आहे.
बरं, दोन दोन हजार किंमत आहे. ज्याला घ्यायचं असेल थोडंफार इकडे तिकडे तुम्ही करून घेऊ शकता.
देऊ
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आमचा नव्वद बावीस पंच्याण्णव सत्त्याण्णव पासष्ट.
हा, नव्वद बावीस पंच्याण्णव सत्त्याण्णव पासष्ट हा यांचा नंबर आहे. बाबा, कुठून आलाय तुम्ही?
मी सरड्यावर आलो.
आणि कुठल्या जातीची पिल्लं आहेत?
हे प्युअर जातीतली ज- जमनापुरी.
आणि किती दिवसाची आहेत ही पिल्लं?
ही चार चार दिवसात पिल्ले आहेत बाबा.
आणि याची काय किंमत सांगताय आजच्या बाजारभाव?
याची साडेतीन हजार रुपये एकाची.
एकाचे साडेतीन हजार रुपये. आणि अशी पिल्लं कुणाला पाहिजे असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर चौऱ्याण्णव अठरा.
हा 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 अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर चौऱ्याण्णव अठरा हा काकांचा मोबाईल नंबर आहे.
प्युअर जातीतले पिल्ले आहेत.
प्युअर जमनापारी जातीची पिल्लं पाहिजे असेल तर तुम्ही यांना कॉल करू शकता. गाव कोणतं म्हणला?
सरडे सरडे, फलटण, जिल्हा सातारा.
सरडे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. नमस्कार मित्रांनो, आज या लोणंदच्या बाजारामध्ये आफ्रिकन बोर जातीचा नर विक्रीसाठी आलेला आहे. तर कसं असतं मित्रांनो, कोणत्याही तुम्ही शेळीपालन करत असताना बोकडाची किंवा शेळीची पाठीची जो शेवट असतो तो खाटकाच्या सुरीपाशी जाऊन होत असतो.
त्याचं ज्वलंत उदाहरण आपण दाखवतोय. तर काका, हा किती दाती बोकड आहे?
ते दोनला लागलेला आहे.
हा हा आणि याची किंमत काय सांगताय?
आम्ही आता याची किंमत चाळीस हजार रुपये सांगतोय.
अ, दोन दाती बोर जातीचा बोकड आहे. याची चाळीस हजार रुपये किंमत या ठिकाणी लोणंदच्या बाजारामध्ये यांनी लावले. निगोशिएबल आहे. तुम्हाला ब्रिडिंगसाठी, पाळायसाठी घ्यायचा असेल तर थोडीफार कमी जास्त होऊ शकतं मित्रांनो. तर अ, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ एक्क्याण्णव वीस वीस.
अठ्ठ्याण्णव साठ एक्क्याण्णव वीस वीस. आणि आपलं नाव?
रामचंद्र दिनकर देवकाते.
आणि तुमचा फार्म कुठं आहे?
म- बारामती.
तर बारामतीमध्ये ह्या देव- रामचंद्र देवकाते सरांचा फार्म आहे. आम्ही तुम्हाला मोबाईल नंबर पण सांगितलाय. जर कोणाला ब्रिडिंगसाठी हा बोकड पाहिजे असेल तर तुम्ही खरेदी करू शकता.